नमस्कार, मी संचित बाजीराव कदम, राहणार सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 8208644167. हे आपण प्लॉट बघतोय तो सरिताचा प्लॉट आहे, ब्लॅक व्हरायटी द्राक्षाचा. त्याला आपण ज्यावेळेस छाटलं, 25 ऑक्टोबरला आपली छाटणी झाली, त्यावेळेस आपण झायडेक्स कंपनीचं Zytonic M, त्यांचं NPK आणि झिंक हे टोटल सगळं कॉम्बिनेशन असलेलं मिनिकिट वापरलं. मिनिकिट वापरल्यावर ज्यावेळेस आपण इथ्रिल मारलं ना, त्यावेळेस पाणी सोडतो, त्यावेळेस मिनिकिटचा पहिला डोस गेलता. डोस गेल्यानंतर छाटणी झाल्यानंतर 12 ते 13व्या दिवसानंतर बाग सरसकट फुटली. त्याची वाढ चांगली झाली, काळोखी दिसली बागेला, गडजिराचे प्रमाण कमी झालं आणि जमिनीत माती पण भुसभुशीत दिसली. त्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन मी फ्लावरिंगच्या स्टेजला, ज्यावेळेस फ्लावरिंग कंप्लीट होतं त्यावेळेस दुसरं ॲप्लिकेशन दिलं होतं. त्यानं मला त्या ॲप्लिकेशनमुळे मला डिफिशियन्सीचे काही सिम्पटम असतात, न्यूट्रिएंट डिफिशियन्सी, ते काही जाणवलं नाही. तर अपटेक लेवल पण चांगली वाटली आणि रासायनिक म्हणजे जे केमिकल वापरतो, वॉटर सोल्युबलचं प्रमाण मी कमी केलं होतं ह्या वर्षी. मी म्हणजे असं कमी केलं होतं की गेल्या वेळेस 10 किलो जिथं सोडायचं त्यावेळेस 2 ते 3 किलोच्या आसपास वापरलं. तरीसुद्धा ह्यावेळेस घडाची फुगवण बघू शकताय तुम्ही. इलॉंगेशनला पण मला चांगला फरक पडला आणि रोगाला कुठल्या बळी पडली नाही. येऊन जाऊन बोरीत काय थोडीफार थंडीमुळे झाली, पण दावण्याला बाग कसलीच बळी पडली नाही ह्यावर्षी. एकंदरीत हे किट मला चांगलं वाटलं आणि प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद.